सोलापूर दोनशे एकोणपन्नास शहर मध्य विधानसभेचे अधिकृत उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ आदिजामुनी मोची समाजाचा भाजपप्रेमींचा मेळावा सात रस्ता येथील अब्दुलपूरकर मंगल कार्यालयामध्ये घेण्यात आला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय मंत्री खासदार मुरलीधर मोहोळ होते. यावेळेस केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ बोलताना म्हणाले की, मोची समाजाला काँग्रेस पक्षाकडून जो अन्याय झाला आहे तो अन्याय भाजप पक्षात होणार नाही. आम्ही सत्ता स्थापन केल्यानंतर पहिले आर्थिक विकास महामंडळ स्थापन करू. जाममुनी मोची समाजाचे शाळेचे प्रश्न खूप वर्षापासून प्रलंबित आहेत. आम्ही हा प्रश्न मार्गी लावू. जाममुनी समाजाचे जास्तीत जास्त उमेदवार सोलापूर महानगरपालिकेत असतील, असंही ते म्हणाले. याचे प्रास्ताविक मोची समाजाचे अध्यक्ष देवेंद्र भंडारे यांनी केले. यावेळी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थित म्हणून भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नरेंद्र काळे, भाजप पक्षाचे शहाजी पवार, किशोर देशपांडे, रोहिणी तडवळकर, माजी युवक अध्यक्ष बाबा करगुळे, मारेप्पा कंपली, मारेप्पा जंगम, सिद्धाराम अट्टेलूर, जेम्स जंगम, वैष्णवीताई करगुळे, सिद्धाराम कासलोलकर, मीनाक्षी कंपेल्ली यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना बाबा यावेळी बोलताना बाबा करगुळे यांनी आपल्या समाजाच्या मुख्य मागण्या मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर मांडल्या. यावेळी मोहोळ यांनी त्यांना ठोस आश्वासन दिलं. यंदाच्या वेळेस आम्ही मोची समाज संपूर्ण देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी असून कमीत कमी चाळीस हजारचा लीड.
निश्चितच आपण आपल्या समाजाच्या महामंडळाच्या स्थापनेसाठी एक दिलाने प्रयत्न करूयात. आणि तडवळकर मॅडम, या ठिकाणी मी आपण ज्येष्ठ आहात, अनेक वर्ष महापालिकेत आपण काम केलंय. मी खेदाने एक गोष्ट या ठिकाणी सांगू इच्छितो की मोची समाज इतक्या वर्ष काँग्रेसच्या पाठीशी होता. अनेक नगरसेवक काँग्रेसला मोची समाजाने दिलं, परंतु इथल्या आमदारांनी पूर्वीच्या मोची समाजाला फक्त छोटे समाज मंदिर किंवा छोटे मंदिरे बांधून तेवढ्या भागापुरत्या समित दिलं. या मोची समाजाचं एकही मोठं असं स्वतःच हक्काचं भवन नाहीये. मी परमेश्वराला आणि जांबमुनी महाराजांना साक्षी ठेवून सांगतो की मला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या. शहरात शहरात सर्वात एक चांगला भव्य दिव्य असा मोठा मोची समाज आपण जांबमुनी महाराजांच्या नावाने बांधूया. त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्या समाजाचे अनेक कार्यक्रम असतील, आपल्या समाजातल्या लोकांचे लग्न असेल, आपल्या समाजाचा सामुदायिक विवाह सोहळा असेल, या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी पूर्ण करूया. आपण
यावेळी बोलताना बाबा करगुळे यांनी आपल्या समाजाच्या मुख्य मागण्या मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर मांडल्या.
खासदार, लोकप्रिय खासदार.
यावेळी
जो मोची समाजाचं वैशिष्ट्य आहे, आम्ही ज्या ज्या बाजूने राहतो ते उमेदवार चाळीस ते पन्नास हजार मताधिकारी निवडून येतो, याची गवाही देतो.
आमचे भाऊ मोची समाजाला अ, काँग्रेस पक्षाने मी स्टँडिंग कमिटी, महापौर, चेअरमन, परिवहन समिती, युवक अध्यक्ष असतील, नगरसेवकाचे सहा सहा आठ आठ नगरसेवकाचे तिकीट देत होते. त्याचप्रमाणे तुमची बी वागणूक आमच्या मोची समाजाला पालकत्व स्वीकारा. मोची समाज तुमच्या कायम पाठीशी राहील. माझ्या माता भगिनींना विनंती करतो, आज माझ्या माता भगिनींना लाडकी बहीण योजना चालू केलं, त्याच्याबद्दल कुठं तर या बहिणीचं कल्याण होण्यासाठी हा भाऊ देवाभाऊच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण प्रवेश केला. तुमच्या नेतृत्वाखाली भाऊ, आम्हाला तुमच्यासारखे नेतृत्व पाहिजे. आमच्या समाजाला अन्याय होऊ नये. आमच्या समाजाची तीन मागणी आहे. तुमच्या सत्ता स्थापन होणार आहे. स- सत्ता स्थापन झाल्या झाल्या मोची समाजाच्या आर्थिक महामंडळ असायला पाहिजे, त्या समाजाचं युवकांचं कल्याण व्हायला पाहिजे. दुसरं संत रविदास महामंडळ आहे. मोची समाज त्या महामंडळातले समाजाचे एक दोन सदस्य सुरुवातीला जायला पाहिजे. अहो, मोची समाजाचा जे- जेवढं होईल तेवढं मोची समाजाच्या कार्यकर्त्याला तुम्ही बळ द्यायचा प्रयत्न करा.
कमीत कमी चाळीस हजाराचा लीड देवेंद्र कोठे यांना देऊ, असं आश्वासन बाबा करगुळे यांनी दिलं. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने आदिजामुनी मोची समाजाचे पदाधिकारी तसंच समाजबांधव उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.